नांदेड जिल्ह्यातील कंधार येथील ग्रामीण रुग्णालयात रुग्णांच्या अंगांवर उंदीर फिरत असल्याचा गंभीर प्रकार समोर आलाय. मंत्री शिवेंद्र राजे यांनी याला चुकीची गोष्ट म्हटलंय. ते म्हणाले की रुग्णालयाची देखभाल केली जाईल आणि ज्यांनी दुर्लक्ष केलं त्यावर शंभर टक्के कारवाई करण्यात येईल. तर स्थानिक आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनीही या प्रकरणी त्वरित कारवाई करण्याच्या सूचना जिल्हा शल्यचिकित्सकांना दिल्यात. रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर किशोर कदम यांनी मात्र यावर एक अजब दावा केलाय. रुग्णांना खाली टाकलेले अन्न खाण्यासाठी उंदीर आले असावेत असं ते म्हणाले. उपचार घेत असलेल्या शायनाज बानू या महिला रुग्णानं सांगितलं की उंदीर येऊन चावतात, त्यामुळे रुग्णालयानं याकडे लक्ष द्यावं. रुग्णांच्या नातेवाईकांनी रुग्णालयातून उंदरांचा बंदोबस्त करण्याची मागणी केली आहे.
मावशी, हे कोणत्या दवाखान्यात तुम्ही आलेले आहेत आणि अं, काय प्रकार इथं होतोय?
सरकारी दवाखाना.
अच्छा, कंधार येते.
कंधार.
हां, काय काय नेमकं काय प्रकरण चालू आहे?
अं, सगळं हे स्वच्छता पाहिजे. उंदीर, साप, इचू काडा बाहेरून काही येऊ नये, पेशंटला त्रास होऊ नये, सगळी स्वच्छता राहावं.
हम्म.
कोणी असो, आम्ही असो, कोणी असो, पेशंटला तकलीफ घडायला नाही पाहिजे. हां, आम्ही मोहिजाहून आलो, मोहिजा परांडा, तालुका कंधार, जिल्हा नांदेड.
बरोबर. आता उंदरं खेळायला ते.
हा, तर त्याची तुम्ही सगळी व्यवस्था करावं चांगली, ही आलाच नाही पाहिजे मध्ये उंदीर.
हम्म.
हा, असं प्रकारचं तुम्ही व्यवस्था करावं चांगली.
हां, बोला.
पेशंटला किंवा पेशंट सोबत एखादा माणूस बाई गडी असते, त्याला धोका होऊ नये आमची म्हणणं हे. लेकरू असते, बाळ असते, कुणी पण नातेवाईक असते, तर त्यांना चांगली सुविधा करावं, आमची एवढीच म्हणणं.
बाहेर पूर्ण हे खराब आहे.
हा, सगळं ग्राउंड राऊंड ते कापून काढून, फुवारून, स्वच्छता करून ते झाडं लावून घेतलं पाहिजे.
आता काय होईल?
हा, आत्ताच निर्मळ केलं पाहिजे.
नाही, आता परिस्थिती कशी आहे?
आता वाईट आहे.
हं?
हा, म्हणजे की कुणालाही तकलीफच आहे पेशंटला उद्या चालून. आता ही स्वच्छता करून घ्यावं.
याचं काय ऑडिट आपण करणार का?
अ, आता कसं आहे, मेंटेनन्स पी डब्ल्यू डीकडं सरकारी इमारतीचा असतोय, बरोबर आहे. आणि आपण म्हणतोय त्याप्रमाणे अ, रुग्णालय वगैरे याचा मेंटेनन्स हा अ, का केला गेला नाही? आता ए सी साहेब इथंच आहेत, मी लगेच हे करेन. रुग्णांच्या अ, जीविताशी जर असं हे होत असलं तर ही शंभर टक्के चुकीची गोष्ट आहे आणि याच्यामध्ये सुधारणा झाली पाहिजे. थोडंफार अ, दुर्लक्ष वगैरे या गोष्टीकडं झालं असेल तर शंभर टक्के जी असेल ती कार्यवाही दुर्लक्ष करणाऱ्या अधिकाऱ्यांवर आम्ही करू. आणि सगळ्यात आधी तर हे रुग्णालय जे काही असतील, जे आमच्या ताब्यात आहेत मेंटेनन्सच्या, त्याची दुरुस्ती जे काही फंड लागेल ते आमच्या विभागाकडनं आम्ही उपलब्ध करू. खरं म्हणजे अ, अ, थोडाफार अ, हा आरोग्य विभागाकडनं पण निधी ह्या गोष्टीला येणं गरजेचं असतं, पण तरी जे शेवटी रुग्ण आपलेच आहेत, हॉस्पिटल आपलंच आहे, सगळे विभाग शासनाचेच आहेत. लवकरात लवकर जे काही दोन तीन विषय आपण मांडले ह्याचं एक अ, म्हणजे दुरुस्त्या वगैरे तर पहिलं करून घेऊ आणि दुर्लक्ष झालं असेल तर जे दुर्लक्ष ज्यांनी केलंय त्यांच्यावर आम्ही नक्की कारवाई करू.
दुसरं, जे रस्ते आपण टोलसाठी देतो प्रायव्हेट.
कंधार येथील तालुका रुग्णालयाचे व्हिडिओ व्हायरल होतो. एका रुग्णाच्या अंगावर ते उंदीर खेळताना पाहायला मिळतो. रुग्ण- रुग्णालयात उंदराचा मोठा वावर पाहायला मिळतो. तुम्ही आमदार त्या भागात.
ही अतिशय गंभीर बाब आहे. यापूर्वी लोहा ग्रामीण रुग्णालयामध्ये सुद्धा प्रचंड मोठ्या तक्रारी होत्या. मी त्या ठिकाणी बैठक घेतली. माननीय आरोग्यमंत्र्यांनी या संदर्भामधल्या सूचना दिल्या आणि थोडीफार परिस्थिती लोहा ग्रामीण रुग्णालयाची आता सुधारलेली आहे. कंधार रुग्णालयात पण मी बैठक घेऊन त्यांना सूचना दिलेल्या होत्या. एखादा रुग्ण दवाखान्यामध्ये आल्याच्या नंतर त्याला पूर्णपणानं त्याची काळजी घेतली पाहिजे. अशा पद्धतीचं होत असेल तर हे बाब अतिशय गंभीर आहे. मी काही कामाच्या निमित्तानं काल मुंबईत होतो, पण आता आपल्याशी चर्चा झाल्याच्या नंतर मी लगेच सुप्रिटेंडेंटशी बोलेन आणि त्याच्या संदर्भातला अहवाल मी मागवेन. परंतु जर सुधारणा झाल्या नाही तर मला ॲक्शन त्याच्यावर घ्यावं लागेल.
तर ते रुग्णालयाच्या अनुषंगाने काय चौकशी करण्याचे आदेश देणार का?
मी आता आपल्याशी वार्तालाप झाल्याच्या नंतर लगेच शल्यचिकित्सक यांना बोलेन आणि तात्काळ कारवाई करण्याच्या संदर्भातल्या सूचना निश्चित देईल.
जी आहे तो खरोखरच खेदजनक आहे. पण माननीय जिल्हा शल्यचिकित्सक यांच्या काही दिवसापूर्वी मिळालेल्या सूचनेनुसार आम्ही उंदरांसाठी जे स्टिकिंग जे पॅड आहे ते ठेवलेले होते, पण ते काही दिवसानंतर एक दोन तीन दिवसानंतर गाळ झाले. आणि काल जो घडलेला प्रकार आहे तो एक तो मानसिक रुग्ण एक ॲडमिट होता आणि त्याला त्या संवेदना कमी असल्यामुळे त्याच्या अंगावर तो उंदीर चालत होता. खेदजनक आहे, पण आमची स्वच्छता आम्ही दोन ते तीन वेळेस स्वच्छता करतो आणि ग्रुपवर ते आम्ही जी पी एसच्या कॅमेराद्वारे ग्रुपवर टाकतो. स्वच्छता कर्मचारी पण ते पूर्ण लक्ष देऊन करतात, पण काही वेळेस रुग्णांकडून अन्नपदार्थ खाली सांडल्या जातात आणि ते खाण्यासाठी उंदीर आले असण्याची शक्यता आहे.
उंदरासोबतच चुचुंदरी पण असतो, ती चुचुंदरी चावते आणि विषारी असते ती. तर अशी चर्चा आहे की ते त्या पेशंटला चावलाय उंदीर. काय
नाही नाही चावलेला काहीही नाही, फक्त तो अंगावर तो थोडासा चालला आणि त्याच्यानंतर तो उंदीर गेलेला आहे. चावण्याची घटना अजून तरी घडलेली नाही.
सर, यावर तुम्ही काय पत्रव्यवहार केला होता कोणाशी?
आम्ही स्वच्छतेसाठी आणि इमारत खूप जुनी झाल्यामुळे त्याच्या दुरुस्तीसाठी आम्ही बांधकाम विभागाला एक महिन्यापूर्वी पत्रव्यवहार केला होता.
काय उत्तर त्याचं काय?
अजून काही आलेले नाही.
आता या उंदरासाठी काय उपाय राबवला जातात?
आम्ही आता ट्रॅप ठेवलेले आहेत आणि स्टिकिंग पॅड पण ठेवलेले आहेत आणि स्वच्छता आमची अजून जोमानं चालू झालेली आहे. सर्व कर स्वच्छता कर्मचाऱ्यांना योग्य त्या सूचना दिलेल्या आहेत आणि रुग्णांना पण आम्ही अन्नपदार्थ खाली न टाकण्याविषयी सूचना केलेल्या आहेत.